चावी असेल हातातून काढून ठेवायची आहे. आपल्या आता संकल्पाला सुरुवात होणार आहे. एक वेळ संकल्प चालू झाल्यानंतर डोळे बंद केल्यानंतर डोळे उघडायचे नसतात. तसे सर्व भाविक भक्तांना जय हरी. सर्वांनी आपले मोबाईल बंद करायचे आहे. मांडी घालताना उजवा पाय पुढे आला पाहिजे. कमरेचा बेल्ट काढून ठेवायचा आहे कातड्याचा असेल तर. लोखंडाची चावी असेल हातातून काढून ठेवायची आहे. लोखंडाची अंगठी असेल काढून ठेवायची आहे. गाडीची चावी असेल हातातून काढून ठेवायची आहे. आपल्या आता संकल्पाला सुरुवात होणार आहे. एक वेळ संकल्प चालू झाल्यानंतर डोळे बंद केल्यानंतर डोळे उघडायचे नसतात. तसेच चित्त, मन, बुद्धी आणि प्राण तिन्ही स्थिर करून बसायचं असतं. ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केलेली आहे. संकल्प शक्तीच्या ताकदीने ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केलेली आहे. आपण संकल्प शक्तीच्या ताकदीने म्हणजे त्रिभुवनामध्ये जे सर्वात श्रेष्ठ आहे ब्रह्म विष्णू शिवात्मक शक्तीने जे युक्त दत्त प्रभू आहे त्या दत्त प्रभूची आपण तुमच्या हृदयामध्ये स्थापना करणार आहे. तुमच्या हृदयामध्ये दत्तप्रभू बसतील आणि दत्तप्रभूची शक्ती सोडतील. तुमच्या ज्या काही बाधा असतील सर्व बाधा इथं खेचून येतील. तुमच्या कोणी तंत्र मंत्र यंत्र जादूटोणा केलेला असेल, शत्रू दृष्ट लोकांनी केलेली करणे असेल, उच्चाटन जारण मारण भूत प्रेत पिशाचांनी केलेली जी काही पीडा असेल, दत्तप्रभू तुमच्या हृदयामध्ये बसतील. दत्तप्रभू तुमच्या हृदयामधून शक्ती सोडतील आणि ज्या काही बाधा असतील त्या सर्व बाधा खेचून येतील. तुमच्या मुलांच्या लग्नामध्ये बाधा असेल, बिझनेसमध्ये बाधा असेल, शेतामध्ये बाधा असेल, गाई गोठ्यामध्ये बाधा असेल, घरातील एखादी व्यक्ती वाईट नादाला लागलेली असते, घरामध्ये वाद होत असतील, पती पत्नी वाद पती पत्नीमध्ये वाद होत असतील, घरातील सदस्यांच्या मनामध्ये जे काही निगेटिव्ह रूपी विचार आहे ते निगेटिव्ह विचार श्री दत्तप्रभू शक्ती सोडतील, घरातील सदस्यांच्या मनामध्ये प्रवेश करतील आणि ज्या काही वाद रूपी निगेटिव्ह केर कचरा मनामध्ये असेल तो सर्व घरातील सदस्यांच्या मनामधून खेचून आणल्या जाईल. पण त्यासाठी आपलं मन, बुद्धी आणि प्राण तिन्ही एक पाहिजे. आपलं मन स्थिर पाहिजे. आता सर्वांनी शांत बसायचं आहे. दोन्ही हात वरती करायचे आहे, टाळ्या वाजवायच्या आहे.
हात खाली करायचे आहे, परत हात वरती करायचे आहे. तर्जनी आणि अंगुठा या दोन्हीही बोटांचा मिलाप करायचा आहे. राहिलेले जे शेष तीन बोटे आहे ते चिटकून ठेवायचे आहे. दोन्ही हात गुडघ्यावरती ठेवायचे आहे. कंबर, मान आणि पाय सरळ रेषेमध्ये बसायचं आहे. चित्त एकदम स्थिर करायचं आहे. माझ्या मागे मंत्र म्हणायचा आहे सर्वांनी. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः.
ओम द्रां दत्तात्रेयाय नमः.
ओम द्राम. सर्व भाविक भक्तांना जय हरी. सर्वांनी आपले मोबाईल बंद करायचे आहे. मांडी घालताना उजवा पाय पुढे आला पाहिजे. कमरेचा बेल्ट काढून ठेवायचा आहे कातड्याचा असेल तर. लोखंडाची चावी असेल हातातून काढून ठेवायची आहे. लोखंडाची अंगठी असेल काढून ठेवायची आहे. गाडीची चावी असेल हातातून काढून ठेवायची आहे. आपल्या आता संकल्पाला सुरुवात होणार आहे. एक वेळ संकल्प चालू झाल्यानंतर डोळे बंद केल्यानंतर डोळे उघडायचे नसतात. तसेच चित्त, मन, बुद्धी आणि प्राण तिन्ही स्थिर करून बसायचं असतं. ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केलेली आहे. संकल्प शक्तीच्या ताकदीने ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केलेली आहे. आपण संकल्प शक्तीच्या ताकदीने म्हणजे त्रिभुवनामध्ये जे सर्वात श्रेष्ठ आहे ब्रह्म, विष्णू, शिवात्मक शक्तींनी जे युक्त दत्त प्रभू आहेत त्या दत्त प्रभूची आपण तुमच्या हृदयामध्ये स्थापना करणार आहे. तुमच्या हृदयामध्ये दत्तप्रभू बसतील आणि दत्तप्रभूची शक्ती सोडतील. तुमच्या ज्या काही बाधा असतील सर्व बाधा इथं खेचून येतील. तुमच्या कोणी तंत्र मंत्र यंत्र जादूटोणा केलेला असेल, शत्रू दृष्ट लोकांनी केलेली करणे असेल, उच्चाटन, जारण, मारण, भूत प्रेत पिशाचांनी केलेली जी काही पीडा असेल दत्तप्रभू तुमच्या हृदयामध्ये बसतील, दत्तप्रभू तुमच्या हृदयामधून शक्ती सोडतील आणि ज्या काही बाधा असतील त्या सर्व बाधा इथं खेचून येतील. तुमच्या मुलांच्या लग्नामध्ये बाधा असेल, बिझनेसमध्ये बाधा असेल, शेतामध्ये बाधा असेल, गाई गोठ्यामध्ये बाधा असेल, घरातील एखादी व्यक्ती वाईट नादाला लागलेली असते, घरामध्ये वाद होत असतील, पती पत्नी वाद पती पत्नीमध्ये वाद होत असतील, घरातील सदस्यांच्या मनामध्ये जे काही निगेटिव्ह रूपी विचार आहे ते निगेटिव्ह विचार श्री दत्तप्रभू शक्ती सोडतील, घरातील सदस्यांच्या मनामध्ये प्रवेश करतील आणि ज्या काही वाद रूपी निगेटिव्ह केर कचरा मनामध्ये असत तो सर्व घरातील सदस्यांच्या मनामधून खेचून आणल्या जाईल. पण त्यासाठी आपलं मन, बुद्धी आणि प्राण तिन्ही एक पाहिजे. आपलं मन स्थिर पाहिजे. आता सर्वांनी शांत बसायचं आहे. दोन्ही हात वरती करायचे आहे.